पुण्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसानं खडकवासला धरणामधनं भीमा नदीला मोठा विसर्ग सोडण्यात आलाय. त्यामुळे तालुक्यातील भीमा नदी लगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मात्र नदीलगत असणारा गार, कौठा, अणगरे, आर्वी, अजनूज या भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. आर्वी बेटाला पुन्हा पुराच्या पाण्यानं वेढा दिला आहे. त्याची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी या बेटाला भेट दिली आहे. त्यांच्यासोबत काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार हे देखील हजर होते. यावेळी घनश्याम शेलार यांनी तेथील ग्रामस्थांच्या समस्या जिल्हाधिकारी यांच्यासमोर मांडून आर्वी बेट ते आर्वी असा जलसेतू बांधण्याची मागणी केली आहे. पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तेथील ग्रामस्थ, महिला, विद्यार्थ्यांना जीव धोक्यामध्ये घालून या ठिकाणी प्रवास करावा लागतो. त्यासाठी रोपवे उभारावा यासह अन्य ग्रामस्थांच्या मागण्या जिल्हाधिकारी यांच्यासमोर मांडल्या आणि त्यावरती सकारात्मक प्रतिसाद देत जिल्हाधिकारी यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.